अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत. तर आजचा विषय आपला आहे बघा धर्मनाथ बीज. आता धर्मनाथ बीज जे आहे हे कोणत्या दिवशी आलेलं आहे ते नक्कीच तुम्हाला सांगेल. त्या दिवसाचं महत्व काय आहे धर्मनाथ बीज जे असं, आता नाथ हा शब्द आला, धर्मनाथ हा शब्द आला म्हणजे आपल्याला सगळ्यांना समजलं असेल की नवनाथांची सेवा आपल्याला करायची असते किंवा नवनाथांची अशी कोणती सेवा किंवा का मान्यता दिली जाते या दिवसाला, ते देखील आपण बघणार आहोत. तर माहिती ही महत्वपूर्ण आहे म्हणून सगळ्यांनी जाणून घ्या आणि नक्कीच त्या दिवशी थोडी का असेना आपल्याला नवनाथांची सेवा नक्कीच करायची आहे. त्यामुळे आपल्या घरात बऱ्याचशा गोष्टी उलाढाल होत असते, बऱ्याचशा गोष्टींना चालना मिळत असते. तर ते देखील तुम्हाला सांगेल की काय फायदा होत असतो आपण त्या दिवशी सेवा केल्याने. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, ज्या प्रकारे आपण गणपती बाप्पांची सेवा करत असतो चतुर्थीला, नवरात्रीमध्ये देवीची सेवा आराधना करत असतो, कुलदेवीची आराधना करत असतो, त्या प्रकारे भगवान विष्णूंची सेवा ही एकादशीला होत असते आणि महादेवांची सेवा जी असते, भगवान शिवांची सेवा जी असते ती आपली आपण करत असतो शिवरात्रीला किंवा सोमवारच्या दिवशी, असे कालावधी दिलेले असतात, बरोबर. त्याच प्रकारे नवनाथ जे असतात, नवनाथांची सेवा जी असते ती दिलेली असते. मुख्य जो तिथी असतो तो म्हणजे धर्मनाथ बीज. आता धर्मनाथ बीज जे आहे ते आलेलं आहे 31 तारखेला, 31 जानेवारी 2025 या दिवशी यावर्षी धर्मनाथ बीज जो आहे तो तिथे आलेला आहे. तर माघ शुद्ध द्वितीयेच्या दिवशी हा तिथी येत असतो. माघ शुद्ध द्वितीयेच्या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथांना जे नवनाथ होते त्यापैकी धर्मनाथ जे होते त्यांना धर्मनाथांना नाथपंथाची दीक्षा दिली होती, म्हणून हा दिवस खास मानला जातो. म्हणून या दिवसाला खूप मोठं महत्व दिलं जातं. आणि तुम्हाला ते सांगेल की हा सोहळा जो होता, जेव्हा दीक्षा दिली गेली तेव्हा तो सोहळा जो होता हा अमूल्य आणि खूप मोठा होता आणि त्या दिवशीच या दिवसाला खूप महत्व प्राप्त झालेलं आहे त्या दिवसाला, म्हणजेच माघ शुद्ध द्वितीयेच्या दिवशी. तर गोरक्षनाथांनी स्वतः स्वमुखातून प्रजेच्या समोर अशी घोषणा केली होती की द्वितीयेच्या दिवशी जो कोणी दान करेल, धर्म करेल आणि तुम्हाला सांगेल पुण्य करेल आणि कर्म करेल, ह्या चार गोष्टी जो कोणी करत असतं त्यांना त्यांच्या घरामध्ये सुखशांती नांदणार आहे, धनसंपदा होणार आहे आणि तसंच त्यांचे मार्ग थांबलेले आहेत ते मार्ग जे असतात ते सुखकर होणार आहेत, अशी स्वतः स्वमुखातून गोरक्षनाथांनी घोषणा केली होती. त्यामुळे आपण त्या दिवशी नक्कीच दान धर्म करायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल आता आपण पूजा विधी कशी करायची किंवा जी सेवा असते नवनाथांची ती कशा प्रकारे आपण करू शकतो त्या दिवशी. तर आपण त्या दिवशी बघा, आपल्या घरात जर तुमच्या घरात फोटो असेल किंवा मोठी फ्रेम असेल, काहीतरी आपल्या घरात असेल किंवा ग्रंथ तर असतोच प्रत्येकाच्या घरामध्ये. आता नवनाथांचा छोटा ग्रंथ तर प्रत्येकाच्या घरात असतो, कारण आपण पारायण वगैरे करत असतो त्यामुळे. तर फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. देवघरात आपण फोटो ठेवा, जर तुम्ही ठेवत नसताल म्हणजे बाजूला कोणी कोणी दररोज ठेवत नसतं, दररोज ठेवत असणार तरी देखील चालेल, नाही ठेवणार तर त्या दिवशी वरती काढा, फोटोची आपण पुसून घ्या, पूजा करायची आहे. फुलं, हार आपल्याला वाहायचे आहेत, त्यांची आपण धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. त्यांना भस्म वाहायचा आहे. नवनाथांना भस्म वाहिला जातो हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात जर मोठा ग्रंथ असेल, navnath bhaktisar हा ग्रंथ जर मोठा ग्रंथ असेल तर त्यामधला 34वा अध्याय जो आहे तो तुम्हाला पठण करायचा आहे. नवनाथ, परत एकदा सांगते, navnath bhaktisar मोठा ग्रंथ जर असेल तर त्यामधला तुम्हाला 34वा अध्याय पठण करायचा आहे. आणि जर तो नसेल, छोटा ग्रंथ जो असेल, 900 श्लोकी जो छोटा ग्रंथ येत असतो तो जर तुमच्या घरात असेल तो तुम्हाला एक पारायण करायचं आहे. जर शक्य झालं तर नक्कीच करा. मोठा ग्रंथ असेल त्यामधला 34वा अध्याय जो असतो तो पठण करायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल, नवनाथांचे मंत्र आपल्याला दिलेले असतात, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये देखील आहे, तर तुम्ही मंत्र जप देखील त्या दिवशी छोटी अशी सेवा आपण रुजू करू शकतो. मोठी सेवा नाही केली तरी मंत्र जप देखील आपण केला तरी देखील त्याचं आपल्याला फळ मोठ्या प्रमाणात मिळत असतं. तसंच तुम्हाला सांगेल, धूप दीप नंतर आपण पारायण केलं किंवा कुठलीही छोटीशी आपण फोटोच्या समोर बसून आपल्या देवघरात फोटो ठेवायचा आहे, पूजा अर्चा करायची आहे. नंतर आपल्याला जसं मी आराधना सांगितली, उपासना सांगितली ते करायचं आहे. तुम्ही 34वा अध्याय पठण करा किंवा मग 900 श्लोकी एक पारायण करा किंवा मग नुसता मंत्र जप केला तरी देखील चालेल नवनाथांचा. त्यानंतर तुम्हाला सांगेल, तुम्हाला नवनाथांची आरती करायची आहे. आरती तुम्हाला ग्रंथामध्ये मिळून जाईल, त्यामुळे तिथे आरती करायची आहे. आरती केल्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य आता कुठला दाखवायचा, नवनाथांना कोणता कोणता नैवेद्य आवडत असतो. ज्वारीचं पीठ जे असतं त्याची आंबोली किंवा आंबील बनवली जाते, बऱ्याच ठिकाणी माहिती नसेल तर हा शब्द ते तुम्ही देऊ शकतात. किंवा खीर असते, खीर देखील तुम्ही नैवेद्यासाठी करू शकतात किंवा घेवड्याच्या शेंगांची भाजी करू शकतात, लाल हरभरे असतात त्यांच्या घुगऱ्या करू शकतात. आणि परत तुम्हाला सांगेल मलिदा करू शकतात. आता मलिदा म्हणजेच काय बघा, चपाती असते, म्हणजे आमच्याकडे त्याला असं बोललं जातं. चपाती घ्या, चपाती बनवल्यानंतर त्याचा चुरमा बनवा, चुरमा बनवून त्याच्यात गाईचं तूप टाकायचं आहे आणि गूळ टाकायचा आहे, हा मलिदा बनवायचा आहे. याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात किंवा वडे, उडदाच्या डाळीचे वडे देखील तुम्ही दाखवू शकतात. हे पदार्थ तुम्हाला नैवेद्याला एक जरी पदार्थ बनवला तरी चालेल, पूर्ण संपूर्ण बनवा असं मी तुम्हाला सांगणार नाही. हे जेवढे पदार्थ मी सांगितले त्यापैकी एक जरी पदार्थ तुम्ही नैवेद्याला दाखवला तरी देखील चालेल. तर छोटीशी अशी सेवा आहे त्या दिवशी आपल्याला करायची आहे. ही सेवा किंवा ही काही उपासना आपण नवनाथांची त्या दिवस करणार आहोत. या उपासनेने आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते, धनसंपदा नांदत असते आणि आपले जे मार्ग असतात ते मोकळे होत असतात. आपलं संरक्षण जे असतं ते नवनाथ स्वतः करत असतात. म्हणून तुम्हाला आणि हे स्वमुखातून गोरक्षनाथांनी सांगितलेलं आहे त्या दिवशी, म्हणून मी तुम्हाला सांगेल तर नक्कीच थोडी का असेना त्या दिवशी सेवा करायचा प्रयत्न करा. नाहीच काही तर मंत्र जप तरी करा असं मी तुम्हाला सांगेल. तर ही जी सेवा आहे ती नक्कीच तुम्हाला 31 जानेवारी 2025 धर्मनाथ बीज या दिवशी करायची आहे आणि त्या दिवशी खूप महत्व मानलं जातं नवनाथांचं. सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.